नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेहेरगाव इथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात अखंड महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी मथुर आणि बकासूर आज आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आज मिलिंद शेठ पाटील यांचा बिंजोडमध्ये मैदाना गाजवणारा bhunga देखील मित्रांनो आज मैदानात आला आहे. आणि भुंगासोबत आहे तो मेहरबान. ही गाडी गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो पाळले. यासुद्धा गाडीला मित्रांनो तुफान स्पीड आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त अशी गाडी पळाली bhunga आणि मेहरबानची. आणि गाडीला स्पीडसुद्धा चांगला आहे, चांगलं असं समीकरण जुळून आलं यासुद्धा गाडीचं. तसंच मित्रांनो, महान भारत केसरी हारणे आणि आबांचा पाखऱ्यासुद्धा गट क्रमांक 3मध्ये गटपास झाला आहे. अशाच अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती जाऊन तुम्ही बघू शकता. चांगल्या गाड्या पळाल्या आहेत. थोड्याच वेळात आपला महाराष्ट्राची लाडकी A1 जोडीसुद्धा पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.